रिपब्लिकन सेना व दिनदयाळ चौक मित्र मंडळाच्या विद्यमाने डोंबिवलीत भिमोत्सव 2024 मोठ्या जल्लोषात संपन्न. सालाबादप्रमाणे याही वर्षी रिपब्लिकन सेना व दिनदयाळ चौक मित्र मंडळाच्या विद्यमाने महामानव क्रांतीसूर्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त महापुरुषांच्या विचारावर आधारित पुणे प्रस्तुत संघर्ष भीमरायाचा सादर करते विशाल ओवाळ आणि संच हा भीमबुद्ध गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम दीनदयाळ चौक, डोंबिवली पश्चिम स्टेशन बाहेर, डोंबिवली पश्चिम येथे मोठ्या जल्लोषात पार पाडण्यात आला. झी युवा चॅनलचे ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमाची प्रथम विजेती ठरलेली लक्ष्मीताई कुडाळकर या कार्यक्रमाच्या खास आकर्षक होत्या. भीमबुद्धांचा गीतांचा आपल्या दमदार ढोलकीच्या वादनाने त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष ख्वाजामिया पटेल तसेच प्रसिद्ध स्तंभलेखक पत्रकार दादाभाऊ अभंग हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा निमंत्रक, कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष तसेच दीनदयाळ चौक मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष पॅन्थर आनंद नवसागरे तर संयोजक डोंबिवली जिमखाना विधानसभा अध्यक्ष राहुल नवसागरे हे होते. कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून युवराज वाटुरे, कुणाल नाईक, संदीप होयराडे, निखिल भगत, सचिन खरात, निलेश मोरे, कपिल सोनवणे, राहुल वावळे, सुरेखाताई जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळेस पत्रकारांशी बोलताना आनंद नवसागरे म्हणाले की डोंबिवली शहरातील रिपब्लिकन सेना दीनदयाळ चौक मित्रमंडळ हे वंचितांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच अग्रेसर राहिलेले आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वामनदादा कर्डक यांना उद्देशून जाहीर सभेत भाष्य केले होते की माझ्या 10 सभेच्या बरोबर चळवळीच्या गायक, शाहीर, कलाकारांचं एक गाणं हे प्रचंड प्रेरणादायी आहे. त्याच विषयाचा धागा पकडून आम्ही गेली 20 वर्ष दीनदयाळ चौकात कार्यक्रम लावत आहोत. त्यासोबतच या प्रबोधनाच्या कार्यक्रमाचा अगोदर 14 एप्रिल रोजी सुद्धा आम्ही समता संदेश वाहतूक महारॅली आम्ही संपन्न करत असतो. तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष ख्वाजा मियाँ पटेल यांनी सांगितले की डोंबिवली सांस्कृतिक नगरी आहे. या ठिकाणी महापुरुषांच्या विचारांचे प्रबोधनाचे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. आणि आंबेडकर पुढल्या पिढीपर्यंत पोहोचले. एक संबंध पिढीची सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय चेतना शाहिरांनी घडवली. त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळापासून गीतं रचून ती गावागावांमध्ये लोकप्रिय कशी केली त्याचा बराचसा इतिहास अज्ञात आहे. आंबेडकरी शाहिरी ही केवळ कला नाही तर सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय चळवळीचे चरित्र आणि चारित्र्यही आहे. Bureau report, Dombivli fast.
संपूर्ण जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव सोहळा मोठ्या सन्मानाने आणि मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. आणि याचंच एक प्रतीक म्हणून गेली 20 वर्षापासून आम्ही या दिनदयाळ चौक मित्रमंडळाच्या माध्यमामधून, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमामधून आम्ही सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या, त्याचप्रमाणे आंबेडकरी परिवाराच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम इथे घेत असतो. आणि या खऱ्या अर्थाने विचारांचा सोहळा म्हटलं तरी हरकत नाही, कारण की डीजेवरती धांगडधिंगा तर आपण दरवर्षी रॅलीच्या निमित्ताने करतोच, परंतु तो पार्ट सोडून त्याच्यानंतर एक समारोप म्हणून आम्ही या कार्यक्रमाला मोठ्या पद्धतीने साजरा करतो की महापुरुषांचे विचार, तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार हे जनतेपर्यंत कसे पोचावेत त्याचं एक प्रतीक म्हणून आम्ही हा सोहळा इथे साजरा करत असतो. आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेब म्हटले होते की हा एक कलाकार हा 100 कार्यकर्त्यांपेक्षा मोठा असतो, हजारो कार्यकर्त्यांमध्ये त्याची ताकद असते. तर आज आम्ही पुण्यावरून विशाल ओव्हाळ यांचा संच हा बोलवलेला आहे आणि चांगल्या अर्थाने तो प्रबोधन करत आहे, लोकांचाही प्रतिसाद वाढत आहे. आणि आपण बघत आलो आहे की 14 एप्रिल या दिवशी पण आम्ही समता संदेश महारॅली काढलेली होती आणि त्यालाही आम्हाला चांगल्या पद्धतीने सालाबादाप्रमाणे प्रतिसाद लाभलेला आहे. असंच सहकार्य तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमामधून आम्हाला कार्यकर्त्यांना उत्स्फूर्तपणे प्रेरणा देण्यासाठी राहू द्या. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती दिनानिमित्त या भीमोत्सवाच्या वतीने मी आपणास हार्दिक हार्दिक सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय.
रिपब्लिकन सेनेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जल्लोषात साजरी होत आहे. मी स्वतः पाहत आहे, आनंद नवसागरे हे 20 वर्षापूर्वी या ठिकाणी या चौकामध्ये जयंती साजरी करत आहेत. तसेच त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवारासोबत एकदम आपल्या तन मन धनाने या ठिकाणी काम करून या 20 वर्षात या ठिकाणी त्याने आपला कार्यकाल संपवलेला आहे आणि लोकांच्या मनामध्ये घुसून चांगल्या प्रकारे या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये रिपब्लिकन सेनेच्या वतीने आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आज या ठिकाणी 2024चं इलेक्शन लागलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर अमरावती लोकसभेतून उभा राहिलेले आहेत. तरी त्यांच्यासाठी आमचे बरेच कार्यकर्ते महाराष्ट्राचे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पण जाणार होतो, परंतु नवसागरे साहेबांची रिक्वेस्ट होती की या ठिकाणी आपण तुम्ही यावं, तर म्हणून आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि आनंद नवसागरेने चांगल्या प्रकारे जयंतीचं आयोजन केलेलं आहे. तसं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, आपलं नाव आणि पद?
माझं नाव खाजा मिया पटेल, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष.
धन्यवाद सर.